आज मी तुम्हाला सांगणार आहे सकाळी उपाशी पोटी पाणी पिण्याचे पाच चमत्कारी फायदे. हे फायदे इतके प्रभावी आहेत की तुमची त्वचा तेजस्वी होईल, मेंदू सतत ताजातवाना राहील आणि शरीर निरोगी बनेल. हा एक छोटा सवयीचा बदल तुमचे शरीर आतून बदलू शकतो, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात पहिला आणि खूप महत्त्वाचा फायदा उषापान करणे, म्हणजे सकाळी दात न घासता पाणी पिणे. आयुर्वेदानुसार सकाळी तोंडात तयार होणारी लाळ ही नैसर्गिकरित्या क्षारीय असते. जेव्हा आपण सकाळी दात न घासता पाणी पितो तेव्हा ही लाळ पोटात जाते, पण सकाळच्या वेळेस आपल्या पोटामध्ये आम्लतेचे प्रमाण जास्त असते आणि सांगितल्या माहितीप्रमाणे तोंडातील लाळ ही क्षारीय असते. आणि जेव्हा तुम्ही सकाळी उपाशी पोटी पाणी पिता तेव्हा हे पाणी तुमच्या पोटात जाते, ज्या ठिकाणी नेहमी आम्लता तयार होत असते आणि या ठिकाणी दोघांचे मिश्रण होते. या मिश्रणामुळे तुमच्या आम्लक्षार संतुलन सुधारते आणि त्यामुळे ॲसिडिटी, जळजळ, गॅस यांसारख्या त्रासांपासून मोठ्या प्रमाणात आराम मिळू शकतो. म्हणूनच आयुर्वेदात उषा पानाला पचनासाठी खूप उपयुक्त मानले आहे. दुसरा महत्त्वाचा फायदा, पोट स्वच्छ होण्यास मदत होते. जेव्हा तुम्ही सकाळी उठताच उपाशी पोटी पाणी पिता, ते पाणी पचन संस्थेला सक्रिय करतं आणि मोठ्या आतड्यांची हालचाल चालू होते. यामुळे आतड्यांमधील साचलेली मल, विष्ठा आणि शरीरातील अनावश्यक कचरा बाहेर टाकण्यास मदत करते. पोट स्वच्छ राहिलं तर वायू, बद्धकोष्ठता, जडपणा आणि अनेक पोटांशी संबंधित त्रास हळूहळू कमी होऊ शकतात. म्हणूनच आयुर्वेदामध्ये सकाळी उपाशी पोटी पाणी पिणे पचन संस्थेसाठी खूप आवश्यक मानलं आहे. तिसरा फायदा, मेटाबॉलिझम वाढतो. मेटाबॉलिझम म्हणजे शरीरात चालणाऱ्या सर्व रासायनिक प्रक्रिया. आपण खाल्लेले अन्न ऊर्जेत रूपांतरित करण्याचे काम मेटाबॉलिझम करतो. जेव्हा मेटाबॉलिझम वाढतो तेव्हा काय घडते ते समजून घ्या. सर्वात पहिले, ऊर्जा निर्मिती सुधारते. अन्नातील कार्बोहायड्रेट्स, फॅट्स आणि प्रोटीन्स यांचा वापर जास्त कार्यक्षमतेने करतो. त्यामुळे शरीराला दिवसभर जास्त ऊर्जा मिळते, थकवा कमी होतो आणि शरीर सक्रिय राहते. दुसरा फायदा, कॅलरी जास्त प्रमाणात जळतात. मेटाबॉलिझम वेगवान असेल तरी शरीर विश्रांतीतही असतानाही जास्त कॅलरी जळते. त्यामुळे अतिरिक्त फॅट साठण्याऐवजी ते जळायला मदत होते. तिसरा फायदा, वजन नियंत्रणात ठेवायला मदत. वाढलेले मेटाबॉलिझममुळे कमी फॅट साठवणं, नियमित व्यायाम, योग्य आहार आणि चांगली झोप यामुळे मेटाबॉलिझम चांगला राहतो. याचा फायदा, अतिरिक्त वजन वाढणं टळतं आणि वजन कमी करायलाही मदत होते. चौथा फायदा, स्नायू आणि शरीर रचना सुधारते. चांगला मेटाबॉलिझम स्नायूंना पोषण देतो. स्नायू जास्त असतील तर मेटाबॉलिझम आणखी वाढतो. थोडक्यात सांगायचं तर मेटाबॉलिझम वाढलं की शरीर अन्नाचं रूपांतर योग्य पद्धतीने करते, कॅलरी जास्त जळतात, त्यामुळे वजन नियंत्रणात ठेवणं सोपं होतं. चौथा फायदा, सकाळी उपाशीपोटी पाणी पिल्याने मेंदू ताजातवाना राहतो. चला पाहूया या पाठीमागे शास्त्रीय कारण काय आहे.
तर पहिले कारण, मेंदूचा मोठा भाग पाण्याने बनलेला असतो. मानवी मेंदू सुमारे त्र्याहत्तर ते पंच्याहत्तर टक्के पाण्याचा बनलेला असतो आणि जेव्हा तुम्ही सहा ते आठ तासांची झोप घेता तेव्हा तुमच्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता भासते आणि निर्जलीकरण होते. आणि जेव्हा तुम्ही सकाळी उठून उपाशी पोटी पाणी पिता तेव्हा ती निर्जलीकरणची पातळी पुन्हा संतुलित होते आणि याच्यामुळे तुमच्या मेंदूची आणि शरीराची कार्य करण्याची क्षमतेमध्ये वाढ होते. दुसरे कारण, निर्जलीकरण आणि मेंदूची कार्य करण्याची क्षमता. अनेक संशोधनानुसार अगदी एक दोन टक्के जरी निर्जलीकरण झाले तरी लक्ष केंद्रित करण्याची क्षमता कमी होते, स्मरणशक्तीवर परिणाम होतो, डोके जड वाटते, गुंगी येणे असे लक्षण दिसतात. याचा अर्थ आपल्या मेंदूची कार्य करण्याची क्षमता कमी होते. यामुळे सकाळी पाणी पिल्याने हा परिणाम लगेच कमी होतो. तिसरे कारण, रक्तप्रवाह सुधारतो. सकाळी उपाशी पोटी पाणी पिल्याने रक्ताची घट्टता कमी होते आणि मेंदूपर्यंत प्राणवायू आणि साखरेचा पुरवठा सुधारतो आणि यामुळे मेंदूला आवश्यक इंधन मिळाल्यामुळे तो अधिक सतर्कपणे आणि चांगल्या पद्धतीने काम करतो. चौथे, न्यूरोट्रान्समीटर कार्य सुधारते. मेंदूत संदेश वहन करणारे रसायन म्हणजे न्यूरोट्रान्समीटर आणि हे योग्य प्रमाणात काम करण्यासाठी पाणी आवश्यक असते आणि निर्जलीकरण झाल्याने हे संदेश नीट पोहोचत नाही. पाणी पिल्यानंतर मेंदूतील संवाद प्रणाली सुधारते. पाचवे कारण, तणाव हार्मोन्स कमी होते. शरीरामध्ये पाण्याची कमतरता भासल्यामुळे कॉर्टिसोल हार्मोन कमी होतो. कॉर्टिसोल हार्मोन हा तणाव वाढवण्यासाठी काम करतो, ज्यामुळे थकवा, चिडचिड होते आणि सकाळी उपाशी पोटी पाणी पिल्याने हे हार्मोन संतुलित राहते आणि याच्यामुळे थकवा, चिडचिड कमी होते. पाचवा फायदा, त्वचा निरोगी राहते आणि त्वचेवर चमक येते. काय तुम्हाला माहित आहे सकाळी आणि अनियमित पाणी पिल्यामुळे त्वचा चांगली का दिसते? या पाठीमागे शास्त्रीय कारण काय आहे? सर्वात पहिले कारण, त्वचा मोठ्या प्रमाणावर पाण्यावर अवलंबून असते. त्वचेचा वरचा थर एपिडर्मिस आणि खालचा थर डर्मिस यांचा ओलावा म्हणजे Hydration आवश्यक असते. जेव्हा शरीरातील पाण्याचे प्रमाण आवश्यकतेपेक्षा कमी होते तेव्हा त्या अवस्थेला निर्जलीकरण असे म्हणतात, म्हणजे शरीरात पाण्याची कमतरता येणे. जेव्हा शरीरामध्ये निर्जलीकरण होते तेव्हा त्वचेची चमक कमी होते, त्वचा कोरडी पडते आणि जेव्हा शरीराला आवश्यकतेनुसार पाणी मिळते तेव्हा त्वचेची चमक पुन्हा येते, कारण निर्जलीकरण दूर होते. दुसरा फायदा, रक्ताभिसरण सुधारते. सकाळी उपाशी पोटी पाणी पिल्याने रक्तप्रवाह सुरळीत होतो. यामुळे त्वचेपर्यंत प्राणवायू व पोषक द्रव्ये नीट पोहोचतात. त्यामुळे त्वचा नैसर्गिकरित्या तेजस्वी दिसते. तिसरे, विषारी द्रव्ये बाहेर टाकण्यास मदत करतात. शरीरातील विषारी द्रव्ये घामा व मूत्राद्वारे बाहेर टाकण्यासाठी पाणी आवश्यक असते. जर विषारी द्रव्ये साचल्यास पिंपल्स, ॲक्ने वाढू शकतात, त्वचेवर डाग येऊ शकतात पुरेसे पाणी पिल्यानंतर त्वचा स्वच्छ राहण्यास मदत होते. चौथा फायदा, तेल ग्रंथींचे संतुलन राखले जाते. जेव्हा पण तुमच्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता भासते तेव्हा तुमच्या शरीरामध्ये निर्जलीकरण होते आणि तुमच्या त्वचेवर सतत तेल येते, पोर्स बंद होतात आणि पिंपल्स वाढतात. आणि योग्य हायड्रेशनमुळे तेल निर्मिती संतुलित राहते. याच्यामुळे तुमच्या त्वचेवर वाढणारे पिंपल्सचे प्रमाण खूप कमी होईल आणि याच्यामुळे तुमची त्वचा स्वच्छ आणि चांगली राहील. तसंच कोलेजन हे त्वचेचे मुख्य प्रोटीन आहे आणि पाण्याची कमतरता कमी झाल्यास कोलेजनची रचना कमकुवत होते, सुरकुत्या लवकर दिसून येतात. तर पाणी हे त्वचेची घट्टपणा आणि आरोग्य टिकवायला मदत करते आणि यासाठी सकाळी उपाशी पोटी पाणी पिणे हे खूप आवश्यक आहे. काय तुम्ही हे सकाळी उपाशी पोटी पाणी पिता का? तसेच या व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडली किंवा नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला पुढे देखील असे व्हिडिओ पाहायचे असेल तर तुम्ही या चॅनलला देखील सबस्क्राईब हे नक्की करा.